नमस्कार शेतकरी मित्रांनो, तांत्रिक अडचणीमुळे आजचा लाईव्ह कॅन्सल आहे, पण याच लाईव्हच्या दरम्यानमध्ये या शॉर्टकट व्हिडिओमध्ये तुम्हाला खूपच चांगली महत्त्वाची बातमी आज आपण देणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना व्हॉट्सअप ग्रुपवरती यायचं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना लाईव्हची लिंकसुद्धा मिळण्यासाठी आपण एक असं मास्टर प्लॅन केला आहे की 1 कोटी लोकांना एका मिनिटाच्या आत लाईव्हची लिंक त्यांच्या स्टेटसपर्यंत पोहोचणार आहे. स्टेटसपर्यंत काय म्हणतोय, कारण की स्टेटसमध्येच हा ग्रुप चॅनल रूपी असणार आहे आणि जेव्हा तुम्ही स्टेटस पाहताल 7, 7:15ला, त्यावेळेस तुम्हाला त्या ग्रुपवरती ही लाईव्ह लिंक दिसणार आहे. आणि आणखीन आनंदाची बातमी जी अशी आहे की महाराष्ट्रात जेवढे काही शेतकरी असतील ते एका ग्रुपमध्ये सामील होऊ शकतात. म्हणजे करोड असतील, 10 करोड असतील, 5 करोड असतील, कितीही असू द्या, त्या व्हॉट्सअप चॅनल नावाच्या ऑप्शनमुळे तुम्ही सगळे एका ठिकाणी येऊ शकतात. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची आनंदाची बातमी अशी आहे की त्या ग्रुपला आपण तुमच्या तालुक्याला एक एक ॲडमिनसुद्धा त्याचा बनवू शकतो, जेणेकरून तुम्ही त्यांच्या संपर्कात राहून तुम्ही त्यांना आपल्या भागातली माहिती विचारू शकता आणि ते ह्या ग्रुपच्या माध्यमातून दिलेली माहिती तुमच्यापर्यंत ट्रान्सफर करू शकता. म्हणजे जवळपास 1 कोटी लोकांपर्यंत आपण ही माहिती एका सेकंदामध्ये पोहोचू शकतो आणि लाईव्हची लिंक देखील पोहोचू शकतो. मित्रांनो, राहिली गोष्ट आनंदाची, आज जे काही गावं सुटलेत, काही ठिकाणी सर्वदूर पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला आहे, काही गावं सुटलेसुद्धा आहेत, त्यांना आजच संध्याकाळी 12-1 वाजता ही झड सुरू होणार आहे. तर सकाळी पहाटेच्या तोंड धुवायच्या टायमाला तुम्हाला देखील पाणी तो येणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, उद्या दिवसभर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, दक्षिण महाराष्ट्रामध्ये मान्सून हा एका रात्रीमध्ये प्रसार होणार आहे. सकाळच्या वेळेला तुम्हाला हा पाऊस सक्रिय झालेला दिसणार आहे आणि ज्या भागांना पाऊस चांगला झाला आहे त्यांना सुद्धा दिवसभर हा पाऊस उघडणार नाही आहे. हा 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ती लिंक तुम्हाला पाहिजे आहे व्हॉट्सअपची कुठं आहे, तर एक वरती एक तुम्हाला एक I button दिसेल, तिथे ही लिंक असणार आहे. आणि आजचा उद्याचा अंदाज जो आहे मागच्या अंदाजाप्रमाणेच आहे, त्यामुळे वेळ काय आणि काळ काय बदल नाही आहे. सगळ्यांना विनंती, ह्या वर दिसत असलेल्या ह्या गोल आय बटनवरती जाऊन ती लिंक तुम्ही टच करा आणि त्या लिंकच्या मार्फत त्या ग्रुपमध्ये सामील व्हा. आणि हाच व्हिडिओ सर्व 1 कोटी शेतकऱ्यांना तिथे येण्यासाठी ह्या व्हिडिओची लिंक देखील सगळ्या शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद. जय शिवराय. लिंक I बटनमध्ये आहे ग्रुपची, तुम्ही जाऊन ती स्वतः सेव्ह करू शकता आणि तिथे जॉईनसुद्धा होऊ शकता. धन्यवाद. जय शिवराय.